ठिकाणी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाजवळ आहोत. आज 2 जानेवारी आणि या ठिकाणी काल 1 जानेवारी रोजी या ठिकाणी भारताच्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक भीम अनुयायी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आले होते. आणि आपण बघू शकता की इतकी मोठ्या संख्येने जर लोक आले तर हा परिसर पूर्णपणे अस्वच्छ होऊन जातो. आणि हा परिसर अस्वच्छ झाला की जसं आपण बघितलं की ऐकतो की दादरला जे 6 डिसेंबरला अनेक भीम अनुयायी अभिवादन करण्यासाठी येतात आणि तिथे गर्दी होते आणि लोक असं बोलतात, नावं ठेवतात की या ठिकाणी दादरला भीम अनुयायी येतात आणि संपूर्ण दादर हा परिसर घाण करून टाकतात. परंतु गेले अनेक वर्ष या ठिकाणी डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जवळपास अनेक कर्मचारी पुणे या परिसरातून या ठिकाणी हा स्तंभ स्वच्छ करण्यासाठी आलेले आहेत आणि हा परिसर स्वच्छ करण्यासाठी येऊन दरवर्षी या ठिकाणचा जो अस्वच्छ झालेला परिसर आहे, आपण बघू शकता की या ठिकाणी ही जी घाण आहे, बॉटल आहे, कचरा या ठिकाणी पडलेला आहे. हा सगळा कचरा या ठिकाणी साफ केला जातो आणि हा पूर्ण परिसर, हा स्तंभाचा पूर्ण परिसर हा स्वच्छ केला जातोय. आपण हे सगळं दृश्य आपण पाहू शकता. लाईव्ह सम्यक क्रांतीच्या लाईव्हमधून हे दृश्य आपण पाहू शकता की भीमा कोरेगाव येथील जो विजय स्तंभ आहे त्या स्तंभाच्या साफसफाईचं कार्य या ठिकाणी केलं जात आहे. अनेक कर्मचारी या साफसफाईच्या मोहिमेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. हा स्तंभ आहे, आपण बघू शकता, हा भव्य दिव्य स्तंभ, या स्तंभामध्ये साफसफाईचं कार्य या ठिकाणी सुरू आहे. अनेक कर्मचारी या ठिकाणी साफसफाई करत आहेत आणि स्तंभाला पूर्णपणे स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहू शकता, हा जो अस्वच्छ झालेला परिसर आहे तो परिसर स्वच्छ करण्याचं कार्य या ठिकाणी सुरू आहे. हे पकडा इथं असं.
सम्यक क्रांतीच्या या लाईव्हमध्ये आपण बघू शकता की संपूर्ण हा स्तंभाचा परिसर आहे. हा स्तंभाचा परिसर स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि या ठिकाणी जे काही समाजसेवक आहे, कार्यकर्ते आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वच्छता करत आहेत. आपण जसं बघितलं की 6 डिसेंबरला मुंबईतील, इकडे या ना तुम्ही, स्तंभ दाखवायचा ना,
हां.
6 डिसेंबर असं नका करू अहो, तसं 6 डिसेंबरला जे मुंबईचं दादर परिसर आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अभिवादन करण्यासाठी लोक येतात आणि अभिवादन करत असताना त्या ठिकाणी जे काही घाण होते, कचरा होते, तर लोक नावं ठेवतात इतर समाजाची की दादरला जे अनुयायी येतात ते साफ करण्यासाठी जास्त स्तंभ दाखव.
नाही का काय? तुम्ही दिसत नाहीत मग. तुम्ही दिसत नाही त्याच्यात.
माझं काय नाही, स्तंभाचं महत्व आहे. तर या ठिकाणी जे लोक दादरला येतात ते त्या ठिकाणी घाण करतात असं नावं ठेवली जाते. तर या ठिकाणी जे स्वच्छता मोहीम आहे ती स्वच्छता मोहीम पुण्यातून दाखवली जात आहे आणि आपण बघू शकता की ही स्वच्छतेची मोहीम आहे ही गेले अनेक वर्ष या ठिकाणी राबवली जाते आणि स्तंभाला पूर्णपणे स्वच्छ केलं जातं. हा पूर्ण परिसर स्वच्छ करण्याचं कार्य या ठिकाणी सुरू आहे. अतिशय अभिमानास्पद बाब आहे की जे अनुयायी आपल्याकडं या ठिकाणी स्वच्छतेसाठी येत आहेत ते अनुयायी खरंच अभिमानास्पद आहे. गर्व वाटतो, आदर्श वाटतो या आपल्या समाजातील लोकांचा की आपण केलेली जी काही घाण आहे हे आपल्याच माध्यमातून, आपल्या सहकार्यातून, आपल्याच सहकारी बांधवाकडून ही सर्व घाण स्वच्छ केली जाते. ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे. चांगलं वाटतं की या ठिकाणचं जे काही परिसर आहे तर तो परिसर स्वच्छ केला जातोय. आपण बघू शकता ही जी स्तंभाचं अस्वच्छता आहे ती स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
गेले काल या ठिकाणी जवळपास 15 ते 20 लाख अनुयायी अभिवादनासाठी आले होते आणि हा स्तंभ स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. अनेक बांधव या ठिकाणी स्वच्छतेसाठी आलेले आहेत आणि या विजयस्तंभाची स्वच्छता करत आहेत. खूप महत्त्वपूर्ण कार्य आहे.
सगळं गोळा कर, या बाजूला गोळा कर, या बाजूला घे सगळं.
हा विजयस्तंभ आहे आणि 207वा शौर्य दिन काल या ठिकाणी साजरा झाला होता. 500 शूरवीर महारांनी जो पराक्रम केला होता, जे पेशवा होते, जे जातीवादी पेशवा होते, ज्यांनी संपूर्ण समाजाला या ठिकाणी वेठीस धरलं होतं,
खायला नाही आलेलो आपण, काम करायला आलेलो आहे.
गळ्यात मटकं आणि कमरेला झाडू असं त्यांनी या महार समाजाला वेठीस धरलं होतं आणि या 500 शूरवीरांनी पराक्रम करून पेशव्यांचा जो पराभव केला तो पराभव इतिहासात त्याची नोंद झाली आणि एक मोठं परिवर्तन या देशामध्ये घडलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दरवर्षी 1 जानेवारीला या ठिकाणी येत असत आणि या स्तंभाला अभिवादन करत असत. आपण बघू शकता की जयस्तंभच्या या ठिकाणी ज्या वीर महारांनी पराक्रम केला त्यांची नावं या ठिकाणी या स्तंभावर कोरलेली आहेत. तसेच महार बटालियन आहे जे भारतीय सैन्यामध्ये कार्यरत आहे, त्यांचंसुद्धा या ठिकाणी जे चिन्ह आहे ते या ठिकाणी दाखवलेलं आहे, या ठिकाणी बिंबवलेलं आहे. आपण बघू शकता हा संपूर्ण स्तंभ शौर्य दिन या ठिकाणी लिहिलेला आहे, 207वा शौर्य दिन. तसेच संविधानाचं प्रिअँबल याच्यावर प्रदर्शित केलेलं आहे, चक्र प्रदर्शित केलेलं आहे, जय भीम लिहिलेलं आहे. अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणचं हे स्तंभाची सुंदर अशी सजावट या ठिकाणी केली आणि आपण बघू शकता की पुण्यातील अनेक कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने या ठिकाणचं जी अस्वच्छता आहे ती अस्वच्छता स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू आहे. हा जो विजय स्तंभाचा परिसर आहे, हा रॅम्प आहे, हा पूर्णपणे स्वच्छ करून घेतलेला आहे.
सीमाकडे आहे ना, सीमाकडे नाही, आता घेतला होता ना हिने. ह्याने घेतलेलं आहे. ओ सुपा तुमचं पोत.
अतिशय जवळून आपण या शौर्य स्तंभाला पाहत आहोत.
एक मिनिट दर्शक हा, हे चालू करा. थांबा, सांगतो, त्यांना जाऊ द्या. करा चालू. केलं.
अतिशय जवळून आपण लाईव्हच्या माध्यमातून शौर्य स्तंभाला पाहत आहोत. या ठिकाणी महार रेजिमेंटचं हे सुंदर चित्र या ठिकाणी लावलेलं आहे. तसेच या शौर्याबद्दल या ठिकाणी लिहिलेलं आहे, तो लेख या ठिकाणी थोडक्यात लिहिलेला आहे. हा विजयस्तंभ आपण पाहू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप मोठं तेलचित्र या 1 जानेवारीच्या शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी लावलेलं आहे. हा परिसर पूर्ण स्वच्छ करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि ह्या स्तंभाचा परिसर पूर्णपणे स्वच्छ केल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. या ठिकाणी जे युद्ध झालं त्या युद्धामध्ये जे लढलेले सैनिक होते त्यांचं नाव या ठिकाणी लिहिलेलं आहे. या ठिकाणी हा पूर्ण परिसर स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकता भीमा कोरेगावचा हा विजयस्तंभ आहे. हा जो परिसर आहे हा पूर्णपणे आतली बाजू स्वच्छ झालेली आहे. स्वयंसेवकांनी ही पूर्ण बाजू स्वच्छ केलेली आहे.
ह्या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात, अनेक मंत्री येतात, खासदार येतात, आमदार येतात, अनेक उच्च शिक्षित, उच्च विभूषित लोक या ठिकाणी येतात आणि या स्तंभाची स्वच्छता करतात. आपण बघू शकता या ठिकाणी.
हे चेतन आतमध्ये.
ते बुट साईडला घेऊन ते दरवाजा लावून हा ते ना.
हात घे ना मोठं इथं इथं घे.
कुठे सरकावले तेवढ्या लांब संदीप?
अण्णा येता का इथं? तर या ठिकाणी बऱ्यापैकी स्वच्छता झाल्याचं आपल्याला दिसत आहे. हा पूर्ण परिसर स्वच्छता करण्यासाठी डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, जे पुण्याची माजी उपमहापौर आहेत, यांच्या नेतृत्वाखाली हा पूर्ण परिसर स्वच्छ करण्याचं काम आत्ता या ठिकाणी पार पडत आहे, जवळपास पार पडलेलं आहे. आपण बघू शकता की ही जी पूर्ण मोहीम आहे ही गेले अनेक वर्ष या ठिकाणी आहे. हा स्तंभाचा मुख्य परिसर आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ही जी मोहीम आहे ही कशा प्रकारे चालवली जाते आणि हे कितवं वर्ष आहे. डॉक्टर सिद्धार्थ धेंडेजी या ठिकाणी आपण काय सांगाल की हा जो परिसर आहे हा आपण स्वच्छ केलेला आहे, तर गेले ही जी मोहीम आहे ही कशी चालते, गेले किती वर्ष चालते आणि कोण कोण सहभागी असत आहे?
गेले 8 वर्ष आम्ही ही मोहीम घेत आहोत. या ठिकाणी जो लाखो अनुयायी या ठिकाणी येतात भीमा कोरेगावला अभिवादन करण्याकरता आणि आपल्या पूर्वजांच्या शौर्यगाथा त्याचा इतिहास उजागर करण्याकरता.
1 तारखेला या ठिकाणी आम्ही सकाळी येऊन हा जो सगळा परिसर आहे, हा 13.5 एकरचा परिसर आहे. हा 13.5 एकरचा परिसर आम्ही सगळेजण पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी, स्वच्छतेचे कर्मचारी, आधार पुनावाला यांचे कर्मचारी, ग्रामस्थ, त्या आपल्या ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी, अनेक स्वयंसेवी संस्था आणि आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी येऊन आम्ही हा संपूर्ण परिसर जो काही अनुयायी आल्यानंतर या ठिकाणी जी काही अस्वच्छता झालेली असते ते सगळं आम्ही स्वच्छ करतो. प्लास्टिकच्या बॉटल असतील, कचरा असेल, सुका कचरा असेल, हार असतील, फुलं असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, ते सगळे आम्ही उचलून हा संपूर्ण परिसर स्वच्छ ठेवतो. आणि या भागातील ग्रामस्थांना, जे इथे रहिवासी आहेत, त्यांना कुठेही आरोग्याचा कोणताही धोका होऊ नये ही दक्षता आम्ही घेत असतो. आणि या माध्यमातून आम्ही हा एक संदेश संपूर्ण जगामध्ये देतो की भीम अनुयायी हे कुठेही गेल्यानंतर हे शिस्तप्रिय आहेत आणि मानवतेला कुठेही किंवा चळवळीला कुठेही काळा डाग लागू देणार नाही, ही भूमिका आम्ही या ठिकाणी घेत असतो. आज आपण पाहतो हे संपूर्ण परिसर बघा, हा सगळा आता स्वच्छ झालेला आहे. या ठिकाणी बिनदिक्कतपणे अजूनही काही आपले अनुयायी आहेत, ते येत आहेत. या ठिकाणी आपण पाहतो की 25 तारखेपासूनच भीम अनुयायी 25 डिसेंबर पासून या ठिकाणी येत आहेत आणि तेच सर्व अनुयायी या ठिकाणी आल्यानंतर अजूनही हा ओढा जो आहे तो कायमस्वरूपी असाच आहे. जो सरकारी आकडा आहे की प्रत्येक महिन्याला कमीत कमी 10,000च्या वर अनुयायी येतात आणि भीमा कोरेगावला कालचा उच्चांकी या ठिकाणी प्रतिसाद होता. कमीत कमी 15 लाखाच्या वर अनुयायी या ठिकाणी येऊन त्यांनी अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेब आणि त्यांचे विचार हे जगामध्ये जात आहे याचा सार्थ अभिमान एक आंबेडकरी कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मला आणि माझे सर्व कार्यकर्ते यांना होत आहे.
तुम्ही या ठिकाणी येणाऱ्या लाखो अनुयायांना काय संदेश द्याल? या ठिकाणी येताना काय काळजी घेतली पाहिजे, स्वच्छतेची काय काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारे या ठिकाणी येऊन अभिवादन केलं पाहिजे?
नाही, या ठिकाणी लाखो अनुयायांनी येऊन या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे, पण ज्या वेळेस लाखो अनुयायी येतात त्यांच्याबरोबर दिव्यांग असतात, ज्येष्ठ नागरिक असतात, लहान मुले असतात आणि अख्ख्या जगामधनं या ठिकाणी जे अनुयायी येतात त्यामुळे थोडाफार परिसर हा जो काही अस्वच्छ असतो तो सगळा परिसर आपण स्वच्छ करून घेतो. संपूर्ण जगामधले भीम अनुयायी हे शिस्तप्रिय आहेत, हेच या संदेश या निमित्ताने आम्ही देतो.
गेले किती वर्ष ही मोहीम चालू आहे आणि पुढे पुढे ही मोहीम कशा प्रकारे चालू ठेवण्यात येईल?
ही मोहीम अशीच चालू राहणार आहे. गेले 8 वर्ष आम्ही ही मोहीम करत आहोत. प्रत्येक वर्षी आम्ही येतोय आणि हे 8वं वर्ष आमचं आहे. आणि पुढे देखील भवितव्यामध्ये आम्ही समन्वय समिती जी आहे आमची, शौर्य दिन विजय स्तंभ समन्वय समिती याच्या माध्यमातून आम्ही हा संपूर्ण परिसराचं नियोजन करतोय. त्या नियोजनाचाच हा भाग आहे स्वच्छतेचा मोहीम.
या मोहिमेमध्ये किती कर्मचारी आणि किती सहकारी आणि कोण कोण सहकारी तुमचे या ठिकाणी सहभागी आहेत?
जवळजवळ पुणे महानगरपालिकेचे, आधार पुनावालाचे, स्वच्छचे आणि स्वयंसेवी संस्था जवळजवळ 250-300 सर्व जण मिळून या ठिकाणी ही मोहीम आम्ही घेत असतो.
धन्यवाद, खूप खूप आभार आपले.
जय भीम, जय भीम सर्वांना.
चला चला बाहेर चला, हे बंद.
चला बाहेर चला, बाहेर चला, झालं आता, चला चला, नाही चला चला बाहेर चला आता, चला बाहेर.
चला आपण सर्वांनी आता इथून बाहेर निघायचं, हे बंद होणार आहे, सगळे बाहेर चला.
तर आपण बघितलं की हा
स्वच्छतेला परमिशन दिली.
पूर्ण परिसर आहे हा स्वच्छ करण्यात आलेला आहे आणि हा परिसर अतिशय महत्त्वाचा परिसर आहे. संपूर्ण जगात मध्ये या स्तंभाची प्रेरणा घेतली जाते आणि हा पूर्ण परिसर स्वच्छ करून झालेला आहे. अतिशय अस्वच्छ असा झाला होता गेले 25 वर्ष. गेले काल जवळपास 15 लाख लोक, 15 ते 20 लाख लोक या ठिकाणी अभिवादनाला आले होते आणि त्यांच्या माध्यमातून जे काय अस्वच्छ परिसर, जे काय अस्वच्छ झालेला परिसर आहे तो परिसर पुन्हा स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि होत आहे.
हे तिथं नाही ठेवायचं, आम्ही आता स्वच्छ केलं, हातात घ्या ते. चला मावशी, चला मावशी, चला चला, होऊन झालं ना आता,
गेल्या अनेक वर्ष केले जात आहे. 8 वर्ष या मोहिमेला एकूण 8 वर्ष झालेली होती आणि यानंतर हा
चला चला आता सगळेजण चला, आता हे बंद होणार, चला लवकर, ते गेट बंद.
चला चला
परिसर पूर्णपणे स्वच्छ केलेला आहे. आपण बघू शकता हा पूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकर या ठिकाणी दरवर्षी येत असायचे आणि प्रेरणा घेत होते. या ठिकाणी ऊर्जा मिळते. 1 जानेवारी हे नवीन वर्ष आहे आणि प्रेरणा मिळते. म्हणतेजी का तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी स्वच्छता झालेली आहे सर्व कर्मचाऱ्यांकडून, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हाँ.
या स्वच्छ स्वच्छ ज्या लोकांनी हे स्वच्छ केलेले आहे त्यांना तुम्ही कसे आभार व्यक्त कराल?
मी याचे आभार व्यक्त करते की आपली स्वतःची सफाई स्वतः करायची, आम्ही दुसऱ्यावर निर्भर नाही, आम्ही सक्षम आहोत. आम्ही जर आम्ही इथे आमचे लोक आले आणि आम्ही दुसऱ्यावर हे जर टाकलं तर बोझ होईल. हे आहे, मैं हिंदी में बोल सकती हूँ.
हाँ बोलिए बोलिए, हिंदी में बोलिए.
हाँ, क्योंकि ये जो स्तंभ है ये हमारा ऐतिहासिक बड़ा सम्मान का स्तंभ है और ये लोग बड़े गौरव के साथ आते हैं और बहुत यानी पचासों लाख लोग आते, 50 लोग आएंगे तो धूल मिट्टी होती है. यहाँ कोई परिसर यहाँ पत्थरों से नहीं पटा हुआ है, तो ये गंदगी इतनी होती, लोग आते खाते पीते जाते, क्या कोई सुविधा नहीं है, टॉयलेट बाथरूम की भी अच्छी सुविधाएं नहीं होती हैं. तो ये लोग <clears throat> यहाँ आकर अपने साफ सफाई करते हैं और ये जो है सफाई के माध्यम से दिखाना चाहते हैं कि हम स्वच्छता रखने वाले लोग हैं और ये हम साफ करेंगे, हम दूसरे पर निर्भर नहीं हैं, स्वयं सेवक हैं और स्वयं हम अपना काम करेंगे.
हम किसी के ऋणी नहीं रहना चाहते थे, कर्ज मुक्त। मैं धन्यवाद देती हूँ जिन्होंने भी सफाई करने आते हैं, उनके लिए बहुत बहुत धन्यवाद। ये पुणे के जो नगर पालिका के लोग हैं और उनके जो SC के ज़्यादातर लोग आते हैं, तो उनके लिए मेरी बहुत बहुत मंगल कामना कि ऐसे ही कार्य करते रहें, हमेशा स्वच्छता का ध्यान दें और स्वच्छता ही से हमारा रोग दूर हो जाएगा और परिसर में साफ हो गया तो जो बीमारी है ये दूर हो जाएगी। और धन्यवाद इन लीडरों को जिनके नेतृत्व में ये काम होते हैं। साधुवाद।
डॉक्टर सिद्धार्थ धेंडे जी है, इन्होंने ये कार्य करवाया है, तो इनके माध्यम।
हाँ जी, हाँ, बहुत अच्छा है, भिड़े जी का कार्य बहुत अच्छा है, ऐसा ही करते रहे, इनके लिए दीर्घायु होने की कामना करती हूँ और ये ऐसे कार्यों में उनका उत्साह बना रहे।
धन्यवाद।
जय भीम, जय भारत और शौर्य दिन की ढेर सारी मंगल कामनाएं।
हॅलो अरुण, इकडे ना स्तंभाजवळ.
आपका गौरव गाथा बनी रहे, आप सब बने रहे।
हा, ये ये लवकर.
साधुवाद।
कहाँ से हो आप?
मैं दिल्ली से हूँ, मेरा नाम भिक्षुणी पूर्णिमा है और मैं हर साल आती हूँ। जिस टाइम 18 का हुआ था ना, लगभग 250 लोगों को हमने अपने जान पे यहाँ से निकाल कर गाड़ियों में भेजा था और उसके बाद में विक्रोली में भी हमने जाम किया 3 तारीख का। उसके बाद यहाँ भी धरने दिए थे, एक भोंगाड़े नाम का हॉस्पिटल में था, उसकी भी देखभाल की। उसके बाद औरंगाबाद में भिक्षु संघ ने भी हमने धरने प्रदर्शन किए थे।
धन्यवाद आपका, खूब खूब आभार आपके।
अच्छा, साधुवाद आपका भी। ये क्या सम्यक चैनल के लिए, सम्यक क्रांति के लिए बहुत बहुत धन्यवाद। ऐसी सम्यक क्रांति होती रहे और आपका जो media का क्षेत्र आगे जाते रहे।
ती पाठीमाग गाडी हे सगळं जे उचलून तिकडे टाकायचं आपल्याला.
आपके लिए भी ढेर सारी मंगल कामनाएं नए साल के लिए, 2025 सबके लिए मंगलमय रहे।
तो Arun येतोय मुकदम, ओळखत त्याला, गांधीनगरवाला.
Thank you, thank you, धन्यवाद.
हा, मग तोच आहे ना इथं.
सर, मी बोलू शकतो 2 मिनिटं? बुलढाण्याहून आलो मी, बुलढाणा जिल्ह्याहून.
हा, तेच.